सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार भक्तांनो, बघा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कर्जमुक्तीसाठी, पैशांच्या समस्या दूर करण्यासाठी, चहूबाजूने आपल्या घरात पैशांचा ओघ वाढवण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. प्रत्येकाला वाटतं की माझ्याकडे पैसा असावा, माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीचा खिसा कायम पैशांनी भरून राहावा. प्रत्येकाला वाटत असतं की माझ्या आयुष्यात मला कधी कुणाकडनं कर्ज काढण्याची किंवा कुणाकडनं उसने मागण्याची वेळ नाही आली पाहिजे. पण बऱ्याच वेळा मुलांच्या लग्नासाठी असेल, मुलांच्या शिक्षणासाठी असेल, स्वतःची गाडी घेण्यासाठी असेल, जमीन घेण्यासाठी असेल किंवा स्वतःचं घर करण्यासाठी असेल, आपण कर्ज घेतो. कधीतरी घरामध्ये असा एखादा व्यक्ती आजारी पडतो की पैसा अपुरा पडतो, मग आपण शेजार पाजारच्या लोकांकडून, नातेवाईकांकडून किंवा मग बँकेतून कर्ज घेतो. बऱ्याच वेळा आपण आपले जे दागिने आहेत ते गहाण टाकतो. बघा, हे सगळं करत असताना ती रक्कम आपण जमा करतो, पण त्याच्यानंतर गहाण टाकलेल्या वस्तू सोडवायच्या, म्हणजे सोनं गहाण ठेवलं असेल तर ते सोडवणं किंवा बँकेतून कर्ज काढलं असेल तर त्याचा हप्ता फिटणं, हे आपल्याकडनं असह्य होऊन जातं. मग कुठून पैसे आणू, कुठून पैसे बँकेत भरू, कसे मी सोनाराला देऊ, कसं ते कर्ज मी कसं ते सोनं मी सोडवून आणू, याचा सतत आपण विचार करतो. मग बऱ्याच वेळा आपण त्यासाठी खूप कष्ट करतो, मेहनत करतो, सगळं करतो, मात्र तरीही आपल्याकडे पैसा येत नाही आणि पैसा आला तर तो टिकत नाही, आपल्या समस्या दूर होत नाही, गरिबी संपत नाही, दारिद्र्याचा नाश होत नाही आणि आपले दिवस काही बदलत नाही. पण आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे त्या उपायाने तुमचे दिवस बदलतील, तुमचे नशीब बदलतील, सर्व इच्छा पूर्ण होतील, कर्जातून मुक्तता होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैशांच्या सगळ्या समस्या तुमच्या दूर होतील. बघा, मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे, दोघांपैकी तुम्ही कुठलाही करू शकता. सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो कुठल्याही मंगळवारी किंवा कुठल्याही शुक्रवारी करायचा आहे, कारण मंगळवार आणि शुक्रवार हे दोनही दिवस माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करणारे, माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करणारे आहेत. त्यामुळे कुठल्याही मंगळवारी किंवा कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी, सकाळी करणार असाल तर एक नऊच्या आत आणि संध्याकाळी करणार असाल तर सहाच्या पुढे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक वाटी लागणार आहे, छोटी प्लेट. ज्यांच्याकडे चांदीची वाटी असेल त्यांनी आवर्जून चांदीची वाटी घ्या, नसेल तर तुमच्याकडे स्टीलची, पितळेची, पंचधातूची कुठलीही प्लेट असेल तुम्ही ती घ्या. जी प्लेट घेतलेली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हळद घालायची आहे. जी पूजेची हळद असते किंवा आपण जी जेवणात वापरतो ती हळद घेतली तरी चालेल, कारण ती हळद हळद अत्यंत प्युअर हळद असते, हळकुंडाची हळद असते, फक्त ती वापरलेली नसावी. साठवणुकीची जी हळद ठेवतो त्यातली थोडी हळद काढायची आणि या चांदीच्या किंवा ज्या घेतलेली जो धा ज्या धातूची प्लेट घेतलेली आहे त्या प्लेटमध्येही हळद ठेवायची. आता ही जी प्लेट, ही जी वाटी आहे, ही तुम्हाला देवघराच्या समोर माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल त्याच्या समोर हळदीची प्लेट ठेवायची आहे. त्या हळदीच्या वरती एक सिक्का ठेवायचा आहे, पण सिक्का चांदीचा असावा. छोटा, एकदम छोटा तुम्ही सिक्का घेतलात ना, तुम्हाला सांगते एक शंभर रुपयाला मिळेल. एक ग्रॅमचा सिक्का असतो जो शंभर रुपयाला चांगल्यातल्या चांगल्या सोनाराच्या दुकानात मिळतो. मी स्वतः आत्ताच अगदी घेऊन आलेली आहे. एक छोटासा सिक्का, तुमच्या देवघरात जर चांदीचा सिक्का असेल तुम्ही तोच घ्या, तुमच्या तिजोरीत सिक्का असेल तुम्ही तो घ्या. कुठलाही एक चांदीचा सिक्का घ्यायचा आहे. हा चांदीचा सिक्का त्या हळदीच्या वरती, म्हणजे चांदीचं नाणं हे हळदीच्या वरती तुम्हाला ठेवायचं आहे. त्या चांदीच्या नाण्यावरती तुम्हाला एकवीस वेळा एकवीस वेळा तुम्हाला या तीन बोटांनी माता लक्ष्मीचं स्मरण करून कुंकवाचं अर्चन करायचं आहे. कुंकू अर्चन करत असताना तुम्ही माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र म्हणू शकता. माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र म्हणा, कुंकू अर्पण करा, पुन्हा कमलात्मक मंत्र, पुन्हा कुंकू अर्पण करा. असं हळदीत ठेवलेल्या चांदीच्या सिक्क्यावर तुम्हाला कुंकवाचं अर्चन करायचं आहे आणि त्याच्यानंतर शेवटी तुम्हाला त्या कुंकवाच्या वरती जे कुंकू आपण अर्पण केलेलं आहे सिक्क्यावरती, त्या कुंकवाच्या वरती तुम्हाला सगळ्यात शेवटी एक सुपारी ठेवायची आहे. एक सुपारी सुपारी ठेवून झाली. सुपारी ठेवत असताना त्या सुपारीत आपली जी इच्छा असेल ती इच्छा माता लक्ष्मीला सांगायची आणि ती सुपारी शेवटी ठेवून द्यायची. आता या प्लेटवर किंवा या वाटीवरती एक लाल रंगाचं कापड किंवा कागद एक झाकण म्हणून ठेवून द्यायचं. आता तुम्हाला काय करायचं आहे तर ज्या मंगळवारपासून किंवा ज्या शुक्रवारपासून हा उपाय तुम्ही कराल, या मंगळवारपासून जर हा उपाय केला, पुढचा मंगळवार येईपर्यंत, शुक्रवारी करताय तर पुढचा शुक्रवार येईपर्यंत रोज त्या चांदीच्या सिक्क्यावर त्या हळदीत तुम्हाला कुंकवाचं अर्चन करायचं आहे. एकवीस वेळा रोज तुम्हाला नित्यनियमाने कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. एक आठवडा पूर्ण झाला, पुढचा मंगळवार किंवा पुढचा शुक्रवार आला की त्या दिवशी काय करायचं, ही वाटी घेऊन कुठल्याही माता लक्ष्मीच्या मंदिरात जायचं. जिथे माता लक्ष्मीचं मंदिर असेल त्या माता लक्ष्मीच्या मंदिरात जायचं. माता लक्ष्मीच्या मंदिरात गेल्यानंतर माता लक्ष्मीच्या चरणांजवळ ही हळद आणि कुंकू दोनही गोष्टी अर्पण करायच्या. जी सुपारी आहे ती सुद्धा माता लक्ष्मीच्या चरणांना ठेवून द्यायची. फक्त त्यातून जे चांदीचं नाणं आहे ते घरी आणायचं. हे चांदीचं नाणं एक लाल पिवळा कलावा किंवा फक्त लाल मौली धागा घ्या, त्याच्यामध्ये हे चांदीचं नाणं व्यवस्थित बांधा. एक सात आठ वेळा तो मौली धागा त्या नाण्याला गुंडाळा, शेवटी गाठ मारा. आता हे मौली किंवा कलाव्यात बांधलेलं हे चांदीचं नाणं आपल्या पैशांच्या पाकिटात किंवा आपल्या तिजोरीत ठेवा. कधीच धन कमी पडणार नाही, कधीच पैशांची अडणार येणार नाही. तुम्हाला हे नाणं तोपर्यंत आपल्या तिजोरीत किंवा कपाटात ठेवायचं आहे जोपर्यंत तुमच्या धनाच्या समस्या दूर होत नाही. समजा कर्जमुक्तीसाठी हा उपाय केला असेल तुम्ही कितीही तुमच्या आयुष्यात कर्ज असेल, कितीही तुमच्या घरात कुणावरही कर्ज असेल, तुमच्या पतीवर कर्ज असेल, त्यातून मार्ग मिळायला लागतील. जसे जसे कर्जाचे मार्ग खुले होत जातील तसं तसं तुम्हाला एक एक धागा म्हणजे एक एक लाईन किंवा एक एक बांधलेला जो धागा आहे त्या नाण्याला तो तुम्हाला एक एक सोडायचा आहे. समजा एक सहा महिन्यात, तीन महिन्यात, चार महिन्यात तुमचं हळूहळू हळूहळू बरंचसं कर्ज नील झालं तर तुम्हाला अर्धे बघा अर्धा धागा जो आहे तो सोडून टाकायचा आहे. आणि ज्या दिवशी पूर्ण तुमचं कर्ज नील होईल, तुम्हाला माहिती आहे का आता माझं कर्ज नील झाले, कर्जातून मुक्तता झाले, त्या दिवशी पूर्ण धागा सोडायचा. त्या सिक्क्यातून हा मौली धागा पूर्ण सोडून द्यायचा आणि हे सिक्का हा सिक्का चांदीचा जो आहे तो मोकळा करायचा. आता हा चांदीचा सिक्का तुम्ही देवघरात ठेवू शकता किंवा कपाटात ठेवू शकता आणि जो धागा आहे तो तुम्ही तुमच्या एखाद्या पुढच्या उपायासाठी वापरू शकता. बघा या उपायाने कधीच तुम्हाला दरिद्रतेची किंवा गरिबीची वेळ राहणार नाही. घरावरती किंवा कुटुंबावरती कितीही आर्थिक अडचण असेल तर ती चुटकीसारखी सुटेल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी स्वतः हा उपाय जो आहे तो मागच्या सहा महिन्यापूर्वी केला होता. तुम्हाला सांगते, एक चौथ्याच दिवशी मला या उपायाचा अनुभव आला होता. तो अनुभव मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आवर्जून सांगेल. आता मी तुम्हाला सध्या दुसरा उपाय सांगतेय. दुसरा उपाय कुठल्याही मंगळवारी करायचा आहे. एक विड्याचं पान घ्यायचं आहे. विड्याच्या पानावरती एक हळदी कुंकवाचं, हळद कुंकू थोडं पाणी घाला, मिक्स करा, हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. विड्याच्या पानावर काढलेलं जे स्वस्तिक आहे त्याच्यावरती एक सुपारी ठेवायची आहे. सुपारी ठेवलेलं हे विड्याचं पान तुम्हाला मंगळवारी कुठल्याही माता लक्ष्मीच्या मंदिरात घेऊन जायचं आहे. माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये घेऊन गेलात की हे विड्याचं पान माता लक्ष्मीच्या समोर ठेवा. जे स्वस्तिक काढले त्या स्वस्तिकाच्या खाली तुमची इच्छा लिहा. धनप्राप्ती, पैसा, कर्जमुक्ती, संपत्ती, ऐश्वर जे काही असेल ते हळदीनेच किंवा कुंकवानेच किंवा हळद कुंकू मिक्स करूनच त्या पानावरती तिथे माता लक्ष्मीच्या समोर लिहायचं आहे. लिहिल्यानंतर तुम्हाला त्या स्वस्तिकाच्या वरती ती सुपारी व्यवस्थित ठेवून द्यायची आहे. सुपारीवरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. सुपारीवर सुपारीवरती एक हिरवी वेलची, एक लवंग ठेवायची आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला थोडेसे अक्षदा आणि थोडेसे कच्चे बडीशेप त्याच्यावरती ठेवायचे आहेत. माता लक्ष्मीला हा इच्छा प्राप्तीचा, कर्जमुक्तीचा, धनाच्या प्रश्न म्हणजे धनाच्या समस्या दूर करण्याचा हा विडा माता लक्ष्मीला अर्पण करायचा. हात जोडून माता लक्ष्मीला तुमची समस्या जी काही असेल ती सांगायची आणि त्याच्यानंतर घरी यायचं. सलग चार मंगळवार, सलग चार मंगळवार विड्याचं पान घेऊन हे त्याच मंदिरात जायचं आणि सांगितल्याप्रमाणे चारही मंगळवार ही सेवा करायची. चार मंगळवारांच्या आत तुमच्या आयुष्यात जे काही धनाचे प्रश्न होते ते सुटत जातील. कितीही कर्ज असेल त्या कर्जातून कुठेतरी मुक्ती होईल. जी काही सतत दरिद्रता आणि गरिबी येत होती तुमच्या आयुष्यामध्ये ती पूर्णपणे संपून जाईल. बघा, खूप साधे सोपे दोनही उपाय आहेत. दोघांपैकी कुठलाही करा, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.